काय हो, झाली तुमची तयारी?
काय हो, झालं,
तुमच्या आळीमधल्या गोपिका पण काय हो, नेहमी उठताना मथुरीच्या बाजाराला जातो तो कृष्ण सारखाच आपल्या खोड्या काढत असतो.
सर्वजण आले. बोला. हो हो, हा,
पण मी काय म्हणते, आपण मावशीचा विचार करू आणि नंतर पुढे जाऊ.
काय हरकत.
मावशी,
काय काय घरात काय मला एक काम आहे का?
काय ग, काय करत असतीस तू? कसलं काम?
अनेक काम बाईच्या मागे एक काम असतंय का?
काय ग?
अगं सासा असा जावा आहे, नंदा आहे, धीर आहे, नवरा आहे.
बर,
नवरा पण टरकाखाली गावलं, दोन पाय मोडल्यात त्याने.
मग
त्याचं
हात पाय दाबतेस.
होय, हे सगळं विचार मला कळलं.
बर, मग
दोन तीन मुलं आहेत, त्यांना शाळेत नाही तर शाळेत आणायचं.
असू दे. अगं मावशी, हे झालं तुझं, हे असंच काहीतरी सांगतेस आणि मागं थांबतेस.
हा मग अगं मागं या काय म्हणलं,
अगं गेल्या बाजारीत आमच्या बरोबर आली नाहीस, कोणीची दैना किती केली माहिती आहे तुला?
काय आले, काय झाले?
अगं मावशी, काय सांगायचं तुला?
हा हा,
अगं कोणाचे माठ फोडले, कोणाचा पत्रवाला, कोणाची वेणी वडली, कोणाचा हात पकडला, कोणाच्या अंगासगळं झटला.
हो, बरेच कुणी केले नाही की.
हो,
अगं गेल्या बाजार मी नाही आले तर माझी त्याने किती मोठी दायना केली माहिती आहे का?
काय केलं?
मी माझा नवरा रात्री एका ठिकाणी रात्री झोपलो होतो आणि रातच्या बारा एक वाजता आले आणि माझ्या येणीचे नवऱ्या दाढीची गाठ मारल्या आणि लावला त्यानं माझ्या रातच्या दोन वाजता माझ्या लुगड्यात काळ मुंगा सोडल्या आणि मुंगात लागले धडपडायला.
आणि बर, बघ मावशी,
अगं म्हणलं मला जायचं काय लागलं, लुगडं वर करून बघा गेले तर असलं मोठं काळ मुंगास.
बघ मावशी, असा खोडील आहे.
हा मग
मग तू मला सांग, बाजारला जायचं का ना जायचं?
कशाला बाजार बिजार आज भानगड करत बसायला नाही.
मग
देवाला जायचं, देवाचं दर्शन घ्यायचं. देवा आता एवढं सगळं झालं, आम्हाला सुखी ठेवलं, इथनं पुढे एक आठवडा आम्हाला सुखी समाधान ठेव, कुठला विघ्न नाव देऊ नको. पोरीच्या मागं रामगं लय लागलेलं असतं काय, याच्यातून वाचव, एवढंच प्रार्थना करायची.
म्हणजे मावशी, त्या कृष्णाच्याच विडवणा करायला जायचं.
हा हा
देवा, तुम्ही दररोज जर रस्ता रोखला आमच्या दह्या दुधाची नासाडी झाली.
होय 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 तर तर खरं आहे.
हं? आमचा विक्रा कसा होणार? पोटाचा निर्वाह कसा होणार? आमची मुलं बाळ जगायची कशी?
तर
त्यात घरी जाच सासू सासरा आणि जावानंदा एवढ्यांचा त्रास आहे है का नाही?
असणार ना. होय, अहो एवढा त्रास आहे, शेवटी नवऱ्या त्रास असतो या.
असू दे मावशी, म्हणून आपण कृष्णाच्याच विनवण्या करूया.
होय हा, प्रत्येक
आणि देवासाठी पोरीनी काय काय घेतलं ते विचार.
प्रत्येकाला विचार तुम्ही. त्याला पहिला नंबर कोण आहे?
काय ग?
देव बाप्पाला जायला आहे.
हो येणार की.
काय घेते?
पंचायतीस ताट.
नुसतंच पंचायतीत जात आहे का?
अगं त्यात सगळंच आहे.
पंचायतीमध्ये सगळं असतं. मग ओके. आपण आपण काय घेता?
काय ग? येणार ना.
काय घेते देवाला?
पुष्पहार.
पुष्प. पुष्प आणि देव पावेल का नुसता घरात अडकावून? आपण आपण काय घेता?
काय ग? पुरणपोळीचं निवद.
पुरणपोळी नाही म्हणजे गावाच्या गांधीत हात म्हण की त्यालाच म्हणतात पुरणपोळी.
हा, अगं त्यालाच म्हणतात.
सांगायचं आम्हाला तो.
हे काय ग? सव्वा किलो पेढा घेतलाय बघ.
वा वा, छान छान. देवाला नेहमी गोड पदार्थ आवडतो. अजून कोण आहे?
काय ग?
देव बाप्पा इथे नाही.
येणार की.
देवाला नमस्कार. नवऱ्याला बरं वाटतं ते म्हणा काय.
हा,
हा, आता कुठं वयसा सारा झालाय. सांग काय घेते देवाला?
पाच पती गुलाल.
पाच पुती गुलाल देवाला पुरायचा आहे नेऊन तिथं.
हा, ए अगं पालखी रुदळ.
जा तिथे इकत बसा. गुलालवाला कोण नाही. देवाला गुलाल घेत्या पाच पोती ते बी.
काय ग?
तो काय घेते?
हे मी पण येणार देवाला.
अगं तुला तर मी नेणारच आहे पहिले देवाला.
हा घेतलंय ना पुष्पार.
काय घेते? एक किलो घेतलं देणार ना गुलाबाचं फुल.
अगं गुलाबाचं फुल घेतलं.
जळलं का राहिले का त्यात काय गुलाबाचं फुलात?
काय ग मावशी?
आपण देवाला जायचं आहे.
देवासाठी. मावशी, देवाशिवाय काय ग?
हा होय होय,
देवाची भक्ती अंतकरणापासून केली पाहिजे, मनापासून भक्ती केली पाहिजे, त्याशिवाय देव पावल का ग?
खरं आहे. होय होय, नाहीच पाहुणा.
नाहीतर मनी नाही भाऊ.
आणि देवा मला पाव.
हो,
सकाळपासून तुम्हाला पाव पाहिजे आहे ते का?
चहा पिलीस ना
हा, चहा पिले तरी दुसऱ्याला सांगितलं मला खाल्लाय.
मावशी?
हा,
मला सांग, रोज उठून आपण कुठल्या देवाला जातो ग?
अगं त्या कृष्णाला जातो.
त्या कृष्णाला. आणि त्या कृष्णा संग कोण असते ग?
होय, ते आमच्या कृष्णाला ते शेवंती पळवून आणल्या घरात आहे.
ए अगं तो कृष्ण नाही.
कोणता कृष्ण म्हणतात? मी म्हणते आमच्या चुलत्याला म्हणतात काय?
नाही नाही, देव कृष्ण.
देव कृष्ण. अगं ते कृष्णा संग ते राधा असते.
राधिका असते.
होय
मला सांग, रोज उठून आपण कृष्णालाच काहीतरी घेऊन जातो, त्या राधिकाला कधी काही नेले का ग?
होय होय. अगो बाय, मला कळतं असं कोणी त्या राधिकेला काय घेतलं नाही.
हो, आज माझ्या मनात आले, मी राधाची वटी भरणार आहे.
मग तुझं म्हणणं काय? काय वटी भरायची म्हणजे नेमकं काय करायचं आहे?
अगं म्हातारी झालीस की वटी भरायचं माहित नाही तुला?
हा, मला अजून वटी आली आहे नाही.
ए वटी भरायचं म्हणते तुला.
वटीला काय लागतं मला माहित नाही.
अगं नारळ लागतो, फीस लागतो, खारी खोबरं लागतं, आणि तुला सांगते ते हे ग केळे लागतात.
नारळ पेस खारी खोबरं काय केळं माझं एवढी लांडी आहे ती डागलेली, जरा काळी पडले ते, पण मुरलेली गोड आहे ती बरे.
ए अगं शाने,
हा हा
ताजी बाजारात केळं आणायची.
अरे फाकड्या आलाच का, चांगलं गेलंस.
ती शिळी केळं आहेत का नाही ती तू खा.
हा आणि बाकीचे बर ताज्या आणते ताज्या.
ताजी बाजारात केळं आणायची ग.
होय होय.
हा आणि ते हे ग लिंबू लागतो लिंबू.
काय लिंबू काय देवाच्यात पारती आहे लिंबू लागायला?
हे अग लिंबू असल्याशिवाय वटी भरत नाही.
हा अगो बाई आज मला कळलं, वटी भरायला पहिला लिंबू लागतोय ते.
हा हो.
मग आमच्या आई बापान माझी वटी भरली तेव्हा आमच्या वाटेत का त्यांनी लिंबू घातले नाही, नुसतं कांदाच वतलं तर
हम्म मग काय घातलं होतं ग? ए ती कांद्यामुळेच अशी झालीस.
आयला त्याच्यामुळे जॉब झालं.
कांदा खाऊ नको मर्दीने, जवळ सुद्धा जाऊ नकोस,
राहू दे, आजपासून खात नाही बाई. मग सांगत जा मला, मग मी रोज कांदा खाते तरी म्हटलं मला रातची झोप काही येईल.
लय शानेस. आणि मावशी ते ग नारळ घेतला फोडायला, कापूर घेतला, अगरबत्ती घेतली, निवदाला साखर सुद्धा घेतली.
कांद्याने बघेल. हा काय वा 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 छान. अरे वा वा छान छान लागतंय ते घेतलं.
झाली तयार.
चला राधाजी आपण काय घेता?
काय ग?
आपण देव बाप्पाला काय घेते?
मी पण घेतलं ना. मी फुलं घेतले, जाई जुई शेवंती चाफा गुलाबाचं फुल घेतले, झेंडूची फुलं घेतली, केवडा घेतला, निशिगंध घेतलं.
फुलं. टेम्पो म्हणून देवाला फुलं घेऊन चालली आहे.
अगं टेम्पो भरून कशाला, एक एक फुल घ्यायचं.
अगं एक एक फुल तर किती फुल झालं, एवढी जर देवाला फुलं घेऊन गेले देव वाचताना दंग होणार. तुझ्याकडे बघायला सवड आहे का?
म्हणजे
अगं देवाच्या आवडीचं एकच फुल घे ना, धोत्र्याचं फुल असते ते,
कुठलं ग? तिलाही चांगलं आहे का?
कानात अडकवलं का देवा सुद्धा वरती आला. अशी गवळण कोण असावे?
तो घे तू तू.
नाही मी तर घेतेच देवाला.
रासवती, तुझी तयारी झाली का?
हं माझी तयारी झाली आहे, मी बी थोडं देवाला घेते.
काय घेतलंस तू?
एवढं एवढं दूध घेते निघतंय तेवढंच घेतले, तेवढं त्यात बी चीक जरा मिसळ आहे, तेवढंच दूध आहे मला.
एवढं दूध घेतलंस? बर बर बर, असू दे, चला चला.
चला मी रस्ता खाते चला.
तू बाई धोतो आम्ही गवल्याच्या नारी.
वस्त्रे आमची साधी वस्त्रे आमची साधी भाजी बाई धिंगाणा रोज सारी गजी
होय
आली बाई धिंगाणा रोज सारी गजी जी. पठी बापूराव कवी करी पठी बापूराव कवी पठी बापूराव कवी करी कलगी डब्बावरी डंका वाजे भारी कृष्ण खेळी खेळी बाई आठव्या अवतारी गजी जी गजी. कृष्ण खेळी खेळी बाई आठव्या अवतारी गजी जी गजी. तुझा ऐक नंदाच्या नारी तुझा ऐक नंदाच्या. चला.